हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं A1 TADKHA या चॅनलमध्ये. तर आज आपण या ठिकाणी कोणतीही रेसिपी पाहणार नाही, तर आज आपण या ठिकाणी अगदी घरामध्ये उपयुक्त पडेल अशी शंभर टक्के आणखी खात्रीशीर ट्रिक पाहणार आहोत. आपण जेव्हा घरामध्ये नवीन भांडी खरेदी करतो तेव्हा त्या भांड्यांच्या वरती त्या त्या कंपनीचे स्टिकर्स हे चिटकवलेले असतात बघा. आपण हे जेव्हा स्टिकर भांड्यांच्यापासून वेगळे करण्यासाठी प्रयत्न करतो, म्हणजेच काय, आपण घासणीच्या साहाय्याने ही भांडी घासतो किंवा टोकदार वस्तूच्या साहाय्याने सुद्धा हे स्टिकर काढण्यासाठी आपण प्रयत्न करतो, पण हे स्टिकर काही निघत नाही. उलट त्याऐवजी त्या भांड्यांना स्क्रॅच पडतात, आणखीन ही नवीन भांडी खराब दिसू लागतात. तर त्याचसाठी इथं छोटीशी ट्रिक आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता. ही नवीन भांडी मंद गॅसवरती अगदी एक ते दोन मिनटं गरम करून घ्यायची. आणखीन हे भांडं गरम केल्यामुळं या भांड्याच्या उष्णतेमुळे हे स्टिकर अगदी भांड्यांच्या पासून आपोआप वेगळे होण्यास मदत होत आहे. म्हणजेच हे स्टिकर भांड्यांच्यापासून चुटकीसरशी निघण्यास मदत होते. तर चला मग मंडळी, तुम्हाला अशाच नवनवीन ट्रिक आणखी नवनवीन रेसिपीचा आनंद घेण्यासाठी माझ्या A one TADKHA या चॅनलला नक्की शेअर आणि सबस्क्राईब शिवाय लाईक आणखी कमेंट करायला सुद्धा विसरू नका.